Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 29 जानेवारी आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहे. तिथं ही पोता आणून ठेवलेला आहे अर्धा क्विंटलचा हरभरा, म्हणजे डाळ बनवण्यासाठी. आता म्हणजे डाळी बनवायचं चालूच होतं ना, हरभरा तुरीची डाळ, पण तुरी आणखीन आलेली आहे, फक्त हरभरे आलेले आहेत. तर दोन्हीही डाळी मी एकत्रच करणार आहे. कशा पद्धतीने तयारी करणार, कशा पद्धतीने डाळी दुळी करणार, पूर्ण मी व्हिडिओमध्ये शेअर करत असते, म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांना थोडासा फायदा होण्याचा. कारण आपण काय करतो ना, सगळ्या डाळी दुळी मार्केटहून आणतो, पण त्यापेक्षा तुरी आणि हरभरे आणून घरच्या घरी जर डाळी बनवल्या तर खूपच छान असतात ते. तर बघू शकता मॉर्निंगचं वातावरण खूप खूप छान झालेलं आहे. खिडक्या सगळ्या उघडलेल्या आहेत, त्यावेळेस ना छान असं कवळं ऊन आणि एकदम ताजी फ्रेश हवा येते, खूप छान वाटतं. तर किचनची थोडीफार कामं आवरलेली आहेत. दिनेश गेलेला आहे कॉलेजला, म्हणजे दिनेशचं जेवण खाणं झालेलं आहे. जे बनलेलं आहे त्यांचं फेवरेट वरण भात बनलेला आहे, यांना पण दिलेला आहे आणि दिनेशचंही झालेलं आहे खाणं पिणं. आणि आज पण आमुषा आहे, म्हणजे आमुषा काल पण होते आणि आज पण आहे. तर काल थोडीशी घाई गडबड होती, म्हणजे काल मी गावाकडे गेलेली होते. लवकर मॉर्निंगला 9 वाजता तरी मी बाहेर, म्हणजे 8:30 वाजताच बाहेर मी पडलेली होते, कारण 9ला एसटी होती, इथनं एसटीनं आम्ही गेलेलो होतो आणि घरी येता येता मला रात्रीचे 8 वाजलेले होते, कारण तिथं थोडासा वेळ जास्तच गेला, म्हणजे पूर्ण दिवस तिकडे गेला. म्हणजे लक्ष्मीचं सण होतं काल, म्हणजे आता पूस महिना आहे, म्हणजे संपलेला आहे, आज शेवटचा दिवस आहे. म्हणजे आमुषापर्यंतच लक्ष्मीचं पूजन, ओटी भरण हे सगळं केलं जातं. तर काल आणि आज पण आहे असं म्हणत होते, पण काल आपल्या घरचं होतं तिथं, म्हणून मी काल गेलेली होते. मी, पूजा, ताई, सगळेजण, भाऊ, सगळेजण आम्ही गेलेलो होतो. सगळ्याची भेट पण झाली. कालचा दिवस छान गेला आणि घरची कामं मात्र माझी जिथल्या तिथं राहिलेली आहेत. चलत असतं ना आपली घरची कामं दिवसभर चलतच असतात. तर चला, रात्री यायला थोडासा लेट झाला, त्यामुळे कुठलीही आवरावर मी केलेली नव्हती. फक्त मी खिचडी बनवली, आम्ही जेवण केलं, कारण प्रवास करून ना थोडासा थकवा पण खूप आलेला होता मला, त्यामुळे यावेळी पूर्ण घर पसाऱ्यानं भरलेलं आहे. तिकडं बघावं त्या रूममध्ये तर खूप सारे कपडे झाले, ते कपडे काढायचे आहेत, मशीनला लावायचे आहेत. म्हणजे 2 दिवस लिक्विड नव्हतं आणलेलं नव्हतं, त्यामुळे मी कपडे मशीनला लावलेलेच नव्हते. तर खूप सारे कपडे झाले, ते कपडे मला मशीनला आज 2 वेळा लावावं लागणार आहे. देवपूजा राहिलेली आहे. परत आज भाजीला काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आपला. तर बघूया आता भाजी नंतर बनवणार निवांत. अगोदर मी दूध गरम करून घेते, पाणी भरून घेते, देवपूजा करून घेते. ही सगळी कामं आपण 5 मिनिटात बोलतो ना, पण 5 मिनिटही लागत नाही, 5 सेकंदात बोलतो, पण करायला ना 5 तास लागतात.
तर दूध आलेलं आहे, म्हणजे दिनेश दूध आणून ठेवूनच कॉलेजला गेलेला आहे. थोडासा पसारा झालेला आहे, थोडेफार भांडे खाली पण झालेले आहेत. म्हणजे थोडंसं लेट जेवण झालं रात्री आणि नंतर काही काम करायचं मूडच नव्हतं माझं, म्हणून भांडे मी जे थोडेफार होते ते जमा करून ठेवले आणि किचनवरही थोडंसं झालेलं हे पण मला काढायचं आहे. तर चला, तर इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी समोरच थांबलेले आहे, कारण थोडीशी आपली नजर इकडे इकडे झाली की ते दूध आपलं काम करतं, म्हणजे उतू जातं. आणि भरपूर वेळा माझ्यासोबत असं झालेलं आहे. दूध ठेवते त्यावेळेस लक्षातच राहत नाही, कुठल्या तरी कामात लागते आणि ती उतू गेल्यानंतरच माझं लक्ष तिकडे जातं. तर मला समोर थांबून दूध गरम करायचं. तर दूध गरम झालेलं आहे. किचन काउंटर थोडासा पसारा झालेला होता, म्हणजे थोडेसे भांडे कुंडे झालेले होते, ते सगळे मी काय मोठ्या टोपल्यामध्ये जमा केलेले आहेत. आता क्लीन करणार नाही, अगोदर मी करते इकडे देवपूजा. तर पाणी भरून घ्यायचं आहे. मॉर्निंगला टाक्या म्हणजे टाक्या तर भरलेल्या आहेत, पण पिण्यासाठी आणि देवासाठी पाणी मी घेतलेलं नव्हतं. आणि तसं तरी एक हंडा ऑलरेडी भरूनच आहे. तर त्या हंड्यातलं पाणी मी तांब्याच्या हंड्यात ओतलेलं आहे, कारण छान गार आहे हे पाणी. आणि हे जे स्टीलचा हंडा आहे ते मी आता भरून घेणार आहे, म्हणजे देवालाही होईल आणि पिण्यासाठीही होईल. तर इकडे हे हंड्यातलं पाणी जे आहे ना ते थोडंफार त्या हंड्यात ओतलं आणि बाकीचं मी भरून ठेवलेलं आहे बकेटामध्ये. आणि हंडा रिकामा करून घेतला, बोरवेल चालू केलेला आहे. म्हणजे फक्त हंडा भरून घेण्यापुरतंच मी चालू केलेला आहे, कारण टाक्या तरी ऑलरेडी भरलेल्याच आहेत, पाणी नंतर खाली जातं. इकडं हंडा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाणी भरून घेते. हंडा भरत राहील तोपर्यंत मी देवांना हे उचलून किचन काउंटर ठेवते, देवांना स्नान घालते. म्हणजे संग संग कामं केली तर आपली कामं फास्टमध्ये होतात, नाहीतर खूप लेट होत आहे प्रत्येक कामाला. तर हे नारळ काल मी गावाकडे गेले होते लक्ष्मीला, मी नारळ ओवाळलेला आहे, तेच नारळ आहे हे. आणि आणखीन एक नारळ यांनी पण आणलेला आहे आमुष्या दिवशी, म्हणजे गॅरेजमध्ये नारळ फोडलं जातं ते पण आहे. आता दोन नारळ म्हणजे दोन जे नारळ आहेत ना ते आहेत. आता बघूया त्याचं काहीतरी करूया. म्हणजे ओलं नारळ जे असतं ना, ताजं नारळ, ते आपल्या घरी सतत असतं. <laughs> तर वरच्यावर मी काहीतरी लाडू किंवा चटणी, म्हणजे दोन नारळाची चटणी खूप होते, त्यामुळे मी लाडू वगैरे हेच बनवत असते. म्हणजे काही रेसिपी आपण बनवू शकतो, बर्फी, लाडू हे सगळं बनत असतं. कारण नारळ ही जास्त दिवस राहणार नाही, 3-4 दिवस राहतं आरामात, त्यानंतर नारळाचा कलर चेंज होतो आणि ते नारळ खराब व्हायला लागतं. त्यामुळे काहीतरी काही रेसिपी बनवली ते ठीक आहे. तर इकडं हंडाही भरलेला आहे, तोपर्यंत देव उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि हंडाही मी इकडं साईडला ठेवून झाकून ठेवलेला आहे. आणि पटकन मी देवपूजा करून घेते. थोडासा आज मला लेट झालेलाच आहे आणि तसं तर वरणभात बनलेलं आहे, पण भाजी भाकरी हे सगळं आणखीन मला बनवायचं आहे. तर बघा कुठंतरी आपण गेलो एक दिवसासाठी असो किंवा कसंही असो, म्हणजे हे मी काय काल जाऊन कालच आलेले आहे, तरी पण माझी खूप सारी कामं पेंडिंग आहेत, पसारा खूप सारा झालेला आहे. परत आम्ही प्रयागराजलाही जाणार आहोत, त्याची तयारी मला करायची आहे. तुम्ही म्हणत होता जायचं म्हणत होते, गेली नाही आहे का, तर आणखीन जायचं आहे. तिथं काय झालेलं आहे गोंधळ तुम्हीही बघितलेलं आहे न्यूजमध्ये, तेच चर्चा चालू आहे. आता खूपच तिथं गोंधळ झालेला आहे, भक्तांची इतकी गर्दी झाली की तिथं काही लोक मरण पावलेले आहेत, काही दवाखान्यात ॲडमिट आहेत. खूपच दुःखद झालेलं आहे. म्हणजे इतकी गर्दी लोकांनी केली ना तिथं, म्हणजे असं म्हणत आहेत न्यूजमध्ये, जसं सांगत आहेत की काही लोकं अगोदरच गेलेले होते आणि पहाटे ब्रह्ममुहूर्तमध्ये त्यांना आंघोळ करायचं होतं मौनी अमावस्याच्या दिवशी, त्यामुळे ते तिथं झोपलेले होते. आणि दुसरे लोकांची जी गर्दी आहे एकदम आले आणि सगळं त्यांना तुडवातुडवी गर्दी आणि त्यामध्ये 30 लोकं मरण पावलेले आहेत आणि काही म्हणजे असे आहेत की त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. तर अशी गर्दी होते, पण तिथं व्यवस्था खूप छान केलेली होती. म्हणजे जसं कुंभमेळा चालू झालेला आहे तेव्हापासून आम्ही न्यूजमध्ये बघत आहोत, गर्दी खूप आहे, पण असं काही झालेलं नव्हतं. खूप छान असे फोटो, खूप छान व्हिडिओ तिथले दाखवत होते. कितीही गर्दी असो पण व्यवस्था छान केलेली आहे असं म्हणत होते. पण आता एकदमच असं ऐकण्यात आलं की तिथं इतका गोंधळ झाला की भक्तजनांची इतकी गर्दी झाली की काही लोकं मरण पावलेले आहेत. हे ऐकून खूप दुःख वाटलं. आणि आम्ही जायचं होतं, आमोशालाही जायचं विचार याने केलेले होतं, पण काही म्हणजे आता आम्ही एकटे जात नव्हतो, खूप सारे आहेत त्यांचे मित्रमंडळी आहेत, परत ताई येणार आहेत गावाकडनं, बाबा पण ताईकडे गेले ते पण येणार आहेत. मग त्यांचाच वेट आम्ही करत आहोत, म्हणजे सगळे आल्यानंतर एकत्र जायला येईल हा विचार करूनच आम्ही थांबलेलो होतो. आणि तितक्यात हे सगळं आम्हाला ऐकण्यात आलं, त्यामुळे तर खूपच घाबरल्यासारखं वाटत आहे. तर हे सगळं बघून असं वाटत आहे की घरच्या घरीच देव आहे, आपल्या आत्म्यामध्येच देव आहे. आपण देवाचं दर्शन करायचं तर घरामध्येही आपण देवदर्शन करू शकतो, असं काही नाही की तिथं जाणं गरजेचं आहे. तरी पण आता जाण्याची पूर्ण व्यवस्था झालेली आहे, तिकीट झालेलं आहे, सगळंच केलेलं आहे, त्यामुळे जायचं आहे. पण थोडंसं म्हणजे इतक्या लवकर जाणार नाही, या गोंधळामध्ये जाणार नाही आहेत, थोडंसं हे शांत झाल्यानंतर जाणार आहोत. कारण मौनी अमावस्याला खूप गर्दी होती तिथं, भक्तांची खूपच गोंधळ होता. जसं न्यूजमध्ये दाखवत आहेत ना, खरंच बघून खूप घाबरल्यासारखं वाटत आहे. अशा गर्दीमध्ये कोण राहते कोण नाही, कोणाला काय त्रास होतो हे सुद्धा व्यक्ती विचार करत नाहीत. असे कसे लोक असतील ना या जगामध्ये, या समाजामध्ये, असं कसं फक्त स्वतःचाच विचार आहे सगळ्यांना, फक्त पुढे जायचं आहे, कोण मरला आहे कोण राहिलं आहे त्याचा कुणालाच विचार नाही, फक्त पुढे जायचं आहे, सगळ्यांना पुढे जायचं आहे. जाऊन जाऊन किती पुढे जाणार, का हे करत आहेत, खूप घाबरल्यासारखं वाटतं. म्हणजे एकमेकांना अजिबात विचार राहिले नाही, इतकी गर्दी, तिथं इतकी व्यवस्था छान केली आहे, तरी पण बघा लोकांना असं केलेलं आहे. भक्त इतकी गर्दी करून ना एकमेकांच्या अंगावर पडून एकमेकांचे जीव गेलेले आहेत असं सांगत आहेत. खूपच हा गोंधळ आणि खूपच दुःखाचं हे झालेलं आहे. तर इकडं देवपूजा झालेली आहे. आता आलेली मी बेडरूममध्ये आणि इकडं बघू शकता किती कपड्याचा गोंधळ झालेला आहे. दिनेश एकही कपडे व्यवस्थित ठेवलेला नाही आहे, सगळे उलटे सुलटे, म्हणजे आल्यानंतर काढणं म्हणजे दिवसातनं 2-3 वेळा कपडे चेंज होतात आणि ते कपडे उलटे सुलटे करून कसंही त्या स्टँडमध्ये खूपसत असतो. सगळे काढलेले आहेत आणि घडी घालून ठेवलेत. म्हणजे परवाच मी स्टँड काढलेलं होतं, तरी पण बघा एक 8 दिवस व्यवस्थित राहतं, त्यानंतर परत जशाला तसं होत आहे. तर इथं सगळे कपडे मी इथं घडी करून ठेवलेले आहेत. टावेलला पण जसं हाताला येतील तसं, म्हणजे जे काढून ठेवले ते घेणार नाहीत, आणखीन तिथं जे घडी घालून ठेवले तेच काढतात, त्यामुळे असं होतं. तर सगळे मी इकडे घडी घालून ठेवलेत, काही ओले आहेत ते पण मला उन्हाला टाकायचे आणि काही माझ्या साड्या आहेत, गाऊन आहेत. म्हणजे काल मी गाऊन घालून पूर्ण कामं आवरले, नंतर साडी घालून गेली होती आणि इथंच टाकलेलं होतं सगळं.
ते पण सगळं काढून आता धुवायला घ्यायचं आहे. बेडशीट पण चेंज केलेलं होतं काल मी, ते पण काढून धुवायला घ्यायचं आहे. तर सगळे कपड्यांचं म्हणजे सगळी काढून घेते एक वेळा, मगच मशीन लावणार आहे. आणि काही इस्त्री केलेले कपडे पॅन्ट वगैरे इथं ठेवली होती ते पण मी इकडे स्टँडमध्ये आणून ठेवते. आणि खूप सारे यांचे कपडे धुवायचे आहेत, इस्त्री करायचे आहेत. परत सगळे एक एक मी जमा करून ठेवणार आहे, कारण आपण स्वयंपाक पाण्याला जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे जाता वेळेस काहीतरी खाणं पिणं एक दिवसामध्ये मी करून घेईन, पण हे जे कपडे वगैरे आहेत सगळं आठवण करून घ्यायचं आहे. ते सगळं मला अगोदरच तयारी करावी लागेल. म्हणजे सगळं एकत्र मी जमा करते एक एक वस्तू आणि जाता वेळेस फक्त बॅगमध्ये भरायचं असतं, कारण सगळं आठवण करून घेऊन जाणं होणार नाही, त्याच त्याच दिवशी खूप गोंधळ होणार आहे. तर ही सगळी कामं मी थोडीफार आज अगोदरच आवरायला सुरुवात केलेली आहे. पण त्या अगोदर हे जे कपड्याचा भारा झालेला आहे ते धुवून घेणार आहे. बाथरूममधले तर मी आणखीन आणलेलेच नाहीत, हे जे एक्स्ट्राचे कपडे आहेत तेच खूप सारे झालेले आहेत, तर ते सगळे आणून इथे मी ठेवलेले आहेत. आणि जे कपडे आहेत रोजचे ते पण मी घेतलेले आहेत सगळे अगोदर मी मशीनला लावते, म्हणजे कपडे धुवायचं काम होत राहील. मग त्यानंतर जी बाकीची कामं आहे, जी तयारी आहे, मला काय काय घेऊन जायचं आहे, कुठली तयारी करायची आहे, ते सगळं <laughs> आता याच्या पुढं तयारी करूया. म्हणजे असं म्हणलं जातं वाकळ पण घेऊन जायची आहे काशीमध्ये टाकण्यासाठी, म्हणजे आईचं काहीतरी कपडे वगैरे न्यायचे असतात, म्हणजे काही रूल्स आहेत, काही नियम आहेत. दिनेश बाप्पा अगोदर गेले होते, त्यांना पण सगळं मी आवरून दिलेलं होतं, पण त्यांची आता हे दुसरी वेळ आहे, माझी मात्र पहिली वेळ आहे. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आपण काशीला जातो ना त्यावेळेत सोबत म्हणजे जी छोटी गोधडी असते ना ते शिवून घ्यायची असते, परत आईचं काहीतरी वस्त्र घेऊन जायचं असतं, तर ते सगळं मला आठवण करून करून घ्यायचं आहे. तर खूप काही आहे, म्हणजे कुठंतरी जायचं म्हणजे एक दिवस जायचं तर किती विचार करतो ना आपण, म्हणजे दुसऱ्यांना आवरून द्यायचं सोपं असतं, पण स्वतः जेव्हा सगळं आवरून निघायचं आहे त्यावेळेस सगळ्यांचं आवरायचं असतं आपल्याला, कोण जेवलं, कोण खाल्लं, कोणाचे कपडे घ्यायचे, कोणाचं काय सगळंच, आणि घराकडे कोण राहणार ते पण थोडंसं विचार करण्यासारखं आहे. त्यामुळे सगळं विचार करून चालायचं असतं. आणि मी अगोदर तर यांना म्हणत होते की मला यायचं नाही आहे, कारण खूप लांबला प्रवास आहे आणि मला प्रवास सहन होत नाही. तरी पण हे म्हणत आहेत हे जे कुंभमेळा आहे खूप वर्षाच्या नंतर येतो, म्हणजे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं 45 वर्षाच्या नंतर, तर नाही, 145 वर्षाच्या नंतर येत आहे असं म्हणत आहेत. तर हो, थोडंसं ऐकण्यात कन्फ्यूज झालं मला. तर बघूया आता, म्हणजे नसीब लागतं ना अशा ठिकाणी जायला, तरी पण तब्येत साथ देत नाही माझी. थोडंसं मला ना ॲलर्जी खूप लवकर होते, म्हणजे थंड वातावरण झालं मग शिंका येणं, तब्येत बिघडणं, हे सगळं प्रॉब्लेम आहेत. तर तुम्हाला बोलत बोलत खूप सारी कामं आवरली, कपडे सगळे घडी घालून ठेवले, जी धुवायची आहे ती मशीनला लावलेले, लिक्विड टाकून मी मशीन चालू केलेली आहे, फर्स्ट मोडवरती करून ठेवलेली आहे, म्हणजे निवांत निवांत कपडे धुवायचं काम होत राहील. तोपर्यंत मी आता आलेली आहे किचनमध्ये आणि भाजी करत आहे. तर भाजीमध्ये आज मी दोडक्याची भाजी बनवत आहे, म्हणजे भरपूर वेळा मी दोडक्याचीच भाजी बनवते. तुम्ही म्हणताही गाईगवडीत मी काय काय बोलत आहे ना.
तर तूप दोडके निघालेले होते वेलाला, म्हणजे जी मार्केटहून आणलेले ते पण दोडके आहेत, पण त्याची भाजीपेक्षा म्हणजे त्या दोडक्यापेक्षा आहे ना हे जे दोडके आहेत ना, जे तूप दोडके म्हणलं जातं याला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाव वेगवेगळं दिलेलं असतं. आता या दोडक्याला तुमच्याकडे आणखीन काहीतरी म्हणत असतील, जे घरगुती भेटतात, म्हणजे कुठेही मार्केटमध्ये दोडका भेटत नाही. याची भाजी खूप छान चविष्ट होते. तर तेच दोडके मी घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतले, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलं, कोथिंबीर टाकली, परतून घेतल्यानंतर जी दोडक्याच्या फोडी होत्या ना त्या टाकलेल्या आणि एक दोडका मी जे मार्केटून आणलेले ते पण मी यामध्ये ॲड केलेले आहे, कारण एक खूपच कमी म्हणजे थोडेसेच होते आणि एकदम असं होतं ना की या दोडक्याला अंगचं पाणी सोडतं आणि एकदम थोडीशी भाजी होते, म्हणून थोडीशी जास्त करण्यासाठी मी एक हे पण दोडका घेतलेला होता. तर इकडं सगळे दोडक्याच्या फोडी टाकल्या, परतून घेतलेला आहे. नंतर मी धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, सुके मसाले टाकले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. म्हणजे थोडा वेळ कमी गॅसवरती आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित, तेव्हाच भाजीला टेस्ट छान येतो. आणि मला थोडंसं पतपाणी चालू आहे, तर कशाबद्दल काय नाही मी नंतर तुम्हाला सांगेन. तर इकडं मी शेंगदाणे वगैरे खात नाही आहे, म्हणजे शेंगदाणा असो, बटाटा असो, बेसन असो, त्यामुळे हे सगळं पतपाणी चालू आहे. म्हणून मी काय केलं, या भाजीमध्ये अगोदर शेंगदाणे वगैरे टाकलं आणि मसाले टाकून परतून घेतलं थोडा वेळ. थोडीशी भाजी मी माझ्यासाठी काढून ठेवत आहे आणि नंतर या भाजीमध्ये थोडंसं पाणी आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, म्हणजे थोडीशी रसाभाजी बनवणार आहे. एकदम सुकी सुकीही झालेली होती. तर इकडे मी ग्लासभर पाणी टाकलं आणि यामध्ये अर्धी वाटी वाटण केलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. छान मिक्स करून झाकून ठेवते, म्हणजे अशी जशी लप्त भाजी म्हणतात ना तशी भाजी मी करत आहे. तर इकडे भाजी बनत राहील निवांत निवांत कमी गॅसवरती, तोपर्यंत मी भाकरी करून घेते, म्हणजे तिकडच्या बर्नरवर भाजी बनत राहील आणि इकडे मी भाकरी करून घेते, कारण थोडासा लेट झालेला आहे, कारण दुसरी कामं मी आवरत बसले ना, त्यामुळे आज स्वयंपाकाला मला खूपच लेट झालेला आहे. विचार केला की काहीतरी खीर वगैरे बनवूया, खूप दिवस झालं बनवलेलं नव्हतं, पण हेच बनवायला मला थोडासा लेट झालेला होता आणि तोपर्यंत दिनेश पप्पा आलेले होते टिफिन नेण्यासाठी, तर थोडीशी घाईगडबड <laughs> चालू होती, कारण त्यांना मी अगोदरच फोन लावला, कारण जेव्हा मी फोन लावते त्यावेळेस त्यांना येणं होत नाही. तर म्हणलं अगोदरच म्हणलं की तुम्ही या, टिफिन मी पॅक केलेला आहे, पण आणखीन इथं माझं काहीच आवरलेलं नव्हतं. तर आता पटकन मी भाकरी करून घेते. तर इकडे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि पीठ अगोदर मळून घेते आणि डायरेक्ट किचन काउंटर्स मी भाकरी बनवते, खूप छान बनतात. तर इकडं पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि लोखंडी तवा ठेवलेला आहे. लोखंडी तवा छान गरम झाला कीच भाकर आपल्याला यावरती टाकायची आहे, कारण अगोदरच आपण टाकला आणि तवा गार राहिला तर भाकर व्यवस्थित ते उठणार नाही, पचणार नाही. त्यामुळे हा तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे छान कडक होईपर्यंत आणि कुठेही गॅस आपल्याला कमी करायचा नाही, कारण ज्वारीच्या भाकरीला थोडंसं आग जास्त लागते. चुलीवर त्या भाकरी छान बनतात, छान खरपूस, पण आपल्याकडे काही ऑप्शन नाही आहे, गॅसशिवाय काही पर्याय नाही आहे, जेही बनवायचं गॅसवरती बनवायचं आहे. तिकडे तवा छान गरम झालेला आहे, छान कडकडीत, आणि तोपर्यंत मी भाकर पण थापून घेतलेली आहे आणि ही भाकर आपल्याला तव्यावरती टाकायची आहे. पाणी फिरवून घेतलेलं आहे आणि पटकन भाकर पलटून घ्यायची आहे. आणि तिकडं माझं भाजीकडे लक्ष आहे, म्हणजे 1-2 वेळा भाजी पण मी परतून घेतलेली आहे आणि इकडं भाकर पण पलटून घेतलेली आहे. एक वेळा पलटलं की एकाच बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, मगच पलटायचे, तर छान अशी फुलते आणि मऊसूत बनून राहते.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंट करूनही सांगत जा. तर इकडे बघू शकता, सगळ्याच भाकरी मी करून घेतल्या, जास्त नाही बनवल्या, फक्त 2-3 मी भाकरी केलेल्या आहेत. भात, भाजी, वरण हे सगळंच आहे. आणि जेवण करणार कोण आहे, यांच्यासाठी टिफिन पॅक करते. परत दिनेश होतो आणि माझं आणि दिनेशचं जेवण होतं. बाबा पण यावेळी ताईकडे गेलेले आहेत.